नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी आहे दीक्षा, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुवासनी जेवणाची पूर्वतयारी दाखवली होती आणि आज तो दिवस आहे. आज शुक्रवार होता, त्यामुळे ना हा दिवस सुवासनी जेवणासाठी खूप उत्तम होता, म्हणून मी असं ठरवलं होतं. काल रात्री सकाळी लवकर उठेल असा विचार करून झोपले होते, पण उठता उठता सकाळी 6 वाजलेच होते. मग काय, घरातली कामं झाडून पुसून घेणं, त्याच्यानंतर प्रथमचा तो पसारा आवरला, आंघोळ वगैरे हे सर्व आवरण्यात 7 वाजूनच जाता. त्यानंतर इथे मी स्वयंपाकाला घेतलं. स्वयंपाकात आज मेन्यू होता खीर, पुरी, बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर पुलाव होता आणि तळणाचे काही पदार्थ वगैरे होते. तर असाच काहीतरी मेन्यू ठेवला होता मी. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना मनात प्रश्न आला असेल, सुवासनी जेवणासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, पण मी एकटीच करायला आहे, त्यामुळं पुरणपोळीचा एवढा मोठा पसारा घालणं माझ्याकडून काही शक्य झालं नसतं. म्हणून मी ना असा खीर पुरीचा असा बेत ठेवला होता. तसंही देवाला सर्व प्रिय आहे. खीरपुरी काय आणि पुरणपोळी काय, त्यात काही ते फरक करत नाही. तर असो, आता इथे मी ना सर्वात आधी पुलावची तयारी करत होते, कारण की पुलावसाठी मला आहे ना तांदूळ भिजत घालायचे होते. कमीत कमी अर्धा तासासाठी तरी तांदूळ भिजत घातलं ना तर पुलाव आहे ना अगदी परफेक्ट बनतो. त्यामुळे सर्वात आधी मी इथे तांदूळ भिजत घातलेले होते. तुम्ही लक्ष दिलं असेल किंवा नोटीस केलं असेल, मी ना तांदूळ हे मोजून घातलेले आहे. याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. सोबतच बटाट्याची सुकी भाजी बनवायची होती, त्यासाठी ना इथे बटाटे मी शिजवायला टाकलेले होते प्रेशर कुकरमध्ये. लागल्या हाती हिरवी मिरचीचा ठेचा देखील इथं करून ठेवला होता, कारण की प्रत्येक तिखट वस्तूमध्ये हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ती लागणार होती, म्हणून थोडीशी बंचमध्ये करून ठेवलेली होती एकदाच. हेच काम मला काल रात्री करायचं होतं, पण मी विसरून गेलते. पण काही बात नाही, अगदी 5 मिनिटाचं काम होतं म्हणून अगदी हाताळून हे होऊन गेलं. त्याच्यानंतर इथं मी भज्यांसाठी जे पीठ होतं ना ते मळून घेतलं होतं. भज्यांचं पीठ जर तुम्ही थोडंसं असं रेस्टवर ठेवलं ना किंवा जास्तीत जास्त जरी रेस्टवर ठेवलं ना, बेसनाचे जे भजे असतात ना ते खूप छान बनतात. त्यामुळे ना मी सर्वात आधी इथं भज्यांचं पीठ मळून ठेवलेलं होतं. हे झालं की पटकनच मी इथे ना खीर बनवायची तयारी करत होते. तर इथे मी तांदळाची खीर बनवत होते. तर आमच्याकडे काय करतात, तांदूळ आहे ना अगदी तुपामध्ये ना लालबुंद असे भाजले जातात, त्याला शिजवून घेतात आणि त्याच्यानंतर त्यामध्ये म्हणजे दूध वगैरे टाकून त्याला शिजवलं जातं. अशी आमच्याकडे खीर केली जाते. तर हीच खीर मी आज इथे बनवत होते. बटाटे देखील येथे उकडलेले होते, हलकेसे गार झालेले होते म्हणून लगेचच यांना सोलून घेतलं. प्रथमही इथे उठलेला होता. कमीत कमी 10-15 मिनिटं झाली त्याला उठून आणि बघू शकता 10-15 मिनिटांमध्येच त्याचा आतंक किती फैलावला आहे. अक्षरशः सगळी भांडी ज्याच्या त्याला जितकी खाली घेता येईल ना ती सर्व तो खाली घेत असतो. शेजारच्या ताई देखील आलेल्या होत्या मदतीसाठी, पण मी त्यांना फक्त एकच रिक्वेस्ट केली की तुम्ही काहीही करू नका, फक्त आहे ना प्रथमला सांभाळा, मी सगळं करून घेईल. म्हणून आहे ना प्रथमला ते घेऊन गेलेले होते त्यांच्या घरी खेळायला आणि तो त्यांच्याकडे राहतो देखील आणि तिकडंच त्यांनी त्याचा नाश्ता जेवण सगळं करून घेतलं होतं. त्यामुळे माझं तेवढं तरी टेन्शन वाचलेलं होतं. त्यानंतर इथे मी देवपूजा करायला घेतली. तर काल आहे ना मी मार्केटमधून आहे ना अशा छोट्या छोट्या माळी घेऊन आले होते देवांसाठी. खूप सुंदर अशा दिसतात आणि सोबतच माझ्याकडे हे असे छोटेसे कान आहेत, यांच्यासाठी मी वस्त्र वगैरे घेऊन आलेले होते. खूप सुंदर दिसत होते. त्यांना ते येतही नव्हते, इतके ते छोटे होते, पण तरी मी घालून दिले. खूप छान वाटत होते मला तर म्हणून. आणि बघा एकच चेंज केलाय मी देवाऱ्यामध्ये, पण तरी सुद्धा किती सुंदर असं त्यांचं रूप उजळून आलेलं आहे. जास्त काही बदल नाही केलाय, हलकासा एक बदल केलाय, पण सगळा देवाऱ्याचा लुक चेंज झालेला आहे. किती छान वाटतंय ना, मला कमेंट करून नक्कीच सांगा तुमचं ओपिनियन. त्याच्यानंतर मी उंबरठा पूजन वगैरे करून घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर परत इथं मी स्वयंपाकाला लागलेले होते. इथे ना मी पॅरलली 2-3 कामं करत होती, जसे की पीठ मळायचं काम, भाजी टाकायचं काम. इथे मी पीठ मळताना हातातल्या बांगड्या काढून टाकलेल्या होत्या, कारण की मला ते अजिबातच कम्फर्टेबल वाटत नाही त्यामुळे. कारण की ज्या माझ्याकडे मी आता बँगल्स घातलेले होते ना त्या थोड्या डिझाईनच्या आहे, त्याच्यात पीठ जाऊन फसतं, त्यामुळे ते चांगलं वाटत नाही म्हणून मी काढून ठेवलेल्या होत्या. तर येथे आज मी पुऱ्यांमध्ये ना मसाला पुरी बनवणार होते. फक्त गव्हाच्या पिठाच्या ज्या पुऱ्या असतात ना त्या नंतर वातड पडतात आणि खायला खूप जड जातात, त्यामुळे ना मला इथं मसाला पुरी बनवायची होती. अगदी खुसखुशीत बनतात त्या आणि सोबतच बटाट्याची भाजी असेल ना तर खूपच टेस्टी लागते. हे पुरी मी कशी बनवली आहे याची जर रेसिपी तुम्हाला बघायची असेल ना तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेकआउट करा. येथे मला 2 ठिकाणी नैवेद्य द्यायचं होतं, ते म्हणजे पहिलं घरामध्ये आणि दुसरं शीतळा देवीला. त्यासाठी मी देवांसाठी ज्या पुऱ्या होत्या त्या मी पहिले तळून घेतल्या आणि नैवेद्य भरायला मी सुरुवात केली. सर्वात आधी मी घरातल्या देवांना इथे नैवेद्य अर्पण केलं. त्यानंतर मला शीतळा देवीच्या मंदिरात जायचं होतं, तिथंही मला नैवेद्य द्यायचं होतं. लास्ट वेळेस आहे ना मी गणपती बाप्पा आणि गावातलीच एक देवी आहे त्यांना दोघांनाही नैवेद्य दिलेला होता, पण यावेळेस म्हटलं आज फक्त आहे ना शीतळा देवीलाच देऊया, कारण की घरी सुवासनी जेवणामुळे मला एवढा टाइमही नव्हता बाहेर राहण्यासाठी. तर इथे ना मी सर्व जे नैवेद्य आहे ना तो डब्यामध्ये व्यवस्थित असा पॅक करून घेतलेला आहे, सोबत पाणी वगैरे घेतलेलं आहे आणि देवीसाठी ओटीही घेतली आहे.
pratham-ला मी काही सोबत घेतलेलं नव्हतं, कारण की त्याला घेऊन जाणं म्हटलं ना तर खूप अवघड झाली असती, फजिती झाली असती माझी. त्यामुळे त्याला समोरच्या मावशीकडे ठेवले आणि मी मंदिराकडे निघाले होते. आज आहे ना शुक्रवार होता, देवीचा वार होता, म्हणून आज शीतळा देवीच्या मंदिरामध्ये खूप जास्त अशी गर्दी होती. तुम्ही बघू शकताय बाहेर चपलांचा ढिगारा. मागच्या वेळेस मी जे नैवेद्य दिलते ते बुधवारी दिले होते, त्यावेळेस इतकी काही गर्दीही नव्हती. व्यवस्थित असं आरामात मी देवीला नैवेद्य अर्पण केलं. पण आज मात्र मला आहे ना नंबर लावा लागला होता देवीसाठी. तर इथे मी आता देवींची पूजा करून घेते आणि तुम्हाला भेटते घरी. नैवेद्य वगैरे देऊन यायला मला इथे 11:30 वाजलेले होते. इथे मी सर्वांना 12चा टायमिंग दिलेला होता, पण तरीही मला घाई होती, कारण की ना कसं आहे, सुवासनी जेवण म्हटलं की बायकांचा उपवास असतो. तसंही इथे माझे ना 11:45 वाजेपर्यंत बऱ्यापैकी पुऱ्या तळून झालेल्या होत्या, पण काही बायका ना थोड्या लांबून येणार होत्या, त्यामुळे ना मी त्यांना सर्वांना फोन करून दिलेला होता की तुम्ही येऊ शकतात म्हणून. आणि त्या येऊपर्यंत मी इथे फटाफट अशा पुऱ्या तळायचं काम करत होते. तसंही ही पुरी तळायला आहे ना अजिबात टाइम लागत नाही, फक्त लाटायला जास्त टाइम लागतो. इथे मला आसनासमोर रांगोळी वगैरे पण काढायची होती, पण pratham-ने ते काही ठेवलं नसतं. अक्षरशः तो देवापुढचीच रांगोळी ठेवत नाही तर सुवासन्यांपुढची रांगोळी तो कसा ठेवेल हा विचार करून मी काही रांगोळी वगैरे काढली नाही, फक्त आसन वगैरे टाकून ठेवलं. तसंही देवाला श्रद्धा प्रिय असते असा दिखावापेक्षा, त्यामुळे मी जास्त काही पसारा घातला नाही, फक्त जे काही केलं ना ते मनापासून केलं. आता इथे ना माझ्या बऱ्यापैकी पुऱ्या झालेल्या होत्या, बघू शकता सुंदर अशी झालेली होती. आणि ही जी पुरी असते ना ही अशी जरी खाल्ली ना खूप अशी चविष्ट लागते. आता त्यानंतर आहे ना त्या येऊपर्यंत मी इथं फटाफट अशी ताट करून घेतलं सर्वांसाठी. जेवणाचे ताट केलं की पटकन आहे ना ते आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, पूजा झाली की लगेचच त्यांना वाढून दिला जाईल. तर इथे ना मी सर्व मेनू जो केलेला होता तो एक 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 सर्व करत होते. खूप जास्त कन्फ्युजन होत होतं, काय कुठं ठेवलंय, कसं द्यायचंय, खूप कन्फ्यूज होत होतं. तर जसं वाटलं तसं मी करत होते. बघू शकतात मी खूप असे कन्फ्यूज होऊन हे ताट करत होते. लकीली एवढं तरी चांगलं आहे की मी कालच ह्या वाट्या, प्लेट्स, ग्लास सर्व काही धुवून ठेवलेलं होतं, त्यामुळे आजपर्यंत ते व्यवस्थित असे वाळून गेलेले होत्या. त्यामुळे मला त्याच्याकडे एवढा टाइम देण्याची अजिबात गरज पडली नाही. तर ताट वरून झाल्यानंतर काही अशा प्रकारे दिसत होते. तर 5 सुवासनी होती माझ्याकडे जेवणासाठी. तर सर्वांसाठी मी इथं व्यवस्थित असं ताट डेकोर वगैरे करून ठेवलेला होता. आणि ही प्लॅनिंग आहे ना मी कालच केलेली होती, त्यामुळे ना मला बऱ्यापैकी असं सोयीस्कर झालेलं होतं. आता हे सर्व होऊपर्यंत आहे ना सर्व बायका येऊन गेलेल्या होत्या. सर्वांना त्यांचं त्यांचं आसन दिलं आणि त्यांचं इथं पाहुणचार करायला सुरुवात केली. असं म्हणतात सुवासनी ना अक्षरशः देवीचं रूप बनून असं जेवायला येत असतात, म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं त्यांचा पाहुणचार करावा लागतो किंवा करतात लोक. सर्व आपल्या आपल्या परीने करतात, मीही आपापल्या परीने करत आहे. जे मला माहिती आहे, जे मी बघितलंय आणि हे सर्व मी ना बघून बघूनच शिकलेले आहे. कोणी मला सांगितलेलं नाही असं कर तसं कर. मी सगळं हे केलंय ना सर्व बघून बघून केलेलं आहे आणि मला खूप छान वाटतं असं काही. मी लहानपासून, मी कन्याभोजनला जायचे ना लहानपणी, तेव्हापासून मी डिसाईड केलेलं होतं की मी पण असं करत जाईल. खूप छान वाटतं मला आणि मला आहे ना खूप आवडतं माझ्या हातचं कोणी जेवण केलं ना मला खूप जास्त आवडतं. त्यासाठी ना मी कधी मधी ना अशा सुवासनी जेवण घालत असते. जास्त नाही, आषाढमध्ये एकदा घालते आणि नवरात्रीमध्ये ना नवदुर्गाचं रूप म्हणून आहे ना एकदा कन्यापूजन करत असते. मागच्या 2 वर्षापासून आहे ना मला हे काही करायला जमलेलं नव्हतं, पण यापुढे मात्र मी नक्कीच आवर्जून करेल. आता इथे ना सर्वांचे पाय वगैरे धुवून झालेले होते. लगेचच त्यांना जेवणाचं ताट वाढलं, जेणेकरून ते जेवायला बसतील. इथे ना कमीत कमी 12-15 झालेले होते सर्वांना वाढायला. त्यामुळे ना माझं अगदी एक्झॅक्ट टायमिंगवर नाही, पण बऱ्यापैकी माझं काम इथं आवरलेलं होतं. याचं मला खूप जास्त समाधान वाटत होतं. आता अशा वेळेस आहे ना खूप अशी गडबड होते, तर अशीच माझी ही झाली. मला आहे ना मी इतकं घरभर असं हळदीचा करंडा शोधला आणि नंतर मला ते सापडलं. मग त्यांना सर्वांना हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि सर्वांनी जेवायला सुरुवात केलेली होती. जेवण झाल्यानंतर असं म्हणतात की सगळ्या बायकांची ओटी भरायची, तसं जाऊ देऊ नये. त्यामुळे मी काल ओटी भरून ठेवलेली होती. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल. तर त्या ओट्यांनी मी या सर्वांच्या ओट्या भरल्या आणि त्याच्यानंतर त्या सर्व त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेल्या. त्यानंतर मी जेवण केलं आणि कमीत कमी 10-15 मिनिटासाठी शांत बसून राहिले. त्यावेळेस कळलं की किती धावपळ झाली आणि किती काय काय दुखायला लागलंय ते. कामामध्ये एवढं काही कळलं नाही की आपल्याला काय चालेल काय नाही. तुम्हाला सांगेलच पुढे मी. पण जेव्हा बसले ना शांत त्यावेळेस कळायला लागलं की पाय किती दुखायला लागले होते. पण ठीक आहे, एक समाधान आणि आनंद होतं की ज्यासाठी मी प्लॅनिंग एवढं काही केलेलं होतं, डोकं खर्च केलेलं होतं, ते सर्व व्यवस्थित असं सक्सेसफुल झालं, त्याचा आनंद देखील होत होता. त्यानंतर लगेचच इथं कामाला लागले होते मी. जे सोफा वगैरे मी ना असे साईडला केलेले होते ना, ते व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या जागेवर मी ठेवून दिले. भरपूर अशी कामं पडलेली होती, त्यामुळे ना बसायलाही टाइम भेटलेला नव्हता. तर असंच काहीतरी हेक्टिक असा दिवस होता आजचा. खूप धावपळ झाली आज. पण आहे ना आजचा जो दिवस होता ना खूप जास्त सुख समाधान देऊन गेलं माझ्या मनाला, कारण की खूप दिवसाची माझी इच्छा होती ना ती आज पूर्ण झालेली होती. आणि बघू शकतात माझं किचन इतकं मेसी झालेलं होतं ना, खूप जास्त मेसी झालेलं होतं. आता यानंतर तुम्हाला दाखवण्यासारखं काही नाही आहे, आपलीच ती क्लिनिंगची वगैरे कामं आहे. त्यामुळं आजचा व्लॉग मी इथंच संपवते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि परत भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. त्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा बरं का, जेणेकरून तुम्हाला येणारे चांगले चांगले आणि इंटरेस्टिंग व्लॉग पाहायला मिळेल. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया मंडळी. Bye bye.